हा महाराष्ट्र संतांचा, छत्रपतींचा राहिला नाही, तर तो औरंग्याच्या नालायक पैदाईशींचा, हैवानांचा, गिधाडांचा झाला आहे. अरे ती गिधाडं सुद्धा लचके तोडण्याआधी प्राणी मरू देतात आणि मग लचके तोडतात. खाटीक सुद्धा बकरा कापण्याआधी त्याला पाणी पाजतो आणि मग त्याला कापतो. तुम्ही कोणत्या प्रकारचे पशु झाला आहात? पशु सुद्धा एवढी हिंस्र असत नाही. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येने अख्खं काळीज पिळवटून निघालेला आहे. जालन्यातील कैलास बोराडेला मंदिरात जाऊ दिलं नाही, त्याला लोखंडी रॉड तापून मारल्या गेलं. अरे देव मंदिरं तुमच्या बापाची आहेत का रे? संविधानाचं रक्षण करणारा सोमनाथ सूर्यवंशी याला परभणी जेलमध्ये मारल्या गेलं. लातूरमधील माऊली सोट याला प्रेम प्रकरणातून मारल्या गेलं आणि नंतर त्याच्या तोंडात मुतल्या गेलं. संतोष देशमुख यांच्या तोंडात मुतल्या गेलं. अरे हैवानाच्या अवलादी आहात की काय? जोपर्यंत या सर्व प्रकरणांचा उपयोग स्वार्थासाठी करणे हे मीडिया, सत्ताधारी आणि समाजसेवक म्हणवणारे थांबवणार नाहीत, तोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही. न्यायाची अपेक्षा सुद्धा यांच्याकडून करायची नाही. असेच चालू राहिले तर समाज भरकटेल आणि हुकुमशाही प्रस्थापित होईल. यांना न्याय तर मिळालाच पाहिजे, परंतु गुन्हेगाराला अशी शिक्षा झाली पाहिजे की पुढचा गुन्हेगार गुन्हा करताना थरथरला पाहिजे.